गुड मॉर्निंग राजू दादा. तर कोण लाईव्हला नव्हतं, तर मला आवरूया पटापट, कारण का लाईव्ह चालू झाल्यानंतर मेसेज भरपूर पडतात. झालं की नाही चहा पाणी नाश्ता? आज पण स्वयंपाक काय स्पेशल नाही, वरणच आहे. तुम्हाला लाईक केलं आहे, thank you Raju दादा, धन्यवाद मनापासून. तुम्हाला पण गुड मॉर्निंग. पुणेकर काका आले, गुड मॉर्निंग पुणेकर काका. तर धन्यवाद आल्याबद्दल लाईव्हला राजू दादा, पुणेकर काका. झालं की नाही चहा पाणी तुमचं? श्री स्वामी समर्थ. लावले नाही, धुवून लावायची आहे. आज लाईव्हला म्हणजे उशीर होईल परत, म्हणून तर आपला टायमिंग आहे ना 9:30चा. पुणेकर काका, हसरी ताई, हसरी शुभ सकाळ तुम्हाला पण पुणेकर काका, शुभ सकाळ. कृष्णा दादा जय भीम. गुड मॉर्निंग कृष्णा दादा. राजू दादा, झालं झालं का चहा पाणी? आमचं व्हायचं आहे. पुणेकर काका, राजू दादा शुभ सकाळ तुम्हाला पण, गुड मॉर्निंग सर्वांनाच. राजू दादा नमस्कार काका, पुणेकर काका सर्वांना श्री स्वामी समर्थ. राजू दादा सर्वांना नमस्कार. दादा तिकडं आहे, सह्याद्रीकडं. नाही, तिकडं बाथरूम मध्ये नाही. अय दादा आहे तिकडे सह्याद्रीकडं, सह्याद्रीला खेळायला गेले.
हां, दादा आहे बघ तिकडं बाळाकडं आहे. बाळ आहे का नाही छोटं? जा. मोबाईल बघतोय. राजूदादा सर्वांना नमस्कार. राजूदादा रुद्र कुठे आहे? रुद्र गेलाय. आमची सह्याद्री आहे ना, त्या दिवशी व्हिडिओ मी टाकली होती, माझ्या जावची मुलगी आहे ती, तर तिला खेळवायला गेलाय. राजेंद्र आणि पण आमच्या म्हणजे माझ्या चुलत दिराचीच मुलगी आहे, मग ती खेळतात दिवसभर, तर ती पण त्याला शोधायला आलंय. राजेंद्र दादा जय शिवराय. दादा आहे बघ सह्याद्रीकडं. पुणेकर पुणेकर काका. सुबोध कुमार आपका चॅनल है क्या? राजेंद्र दादा बाळा तुला नमस्कार. झालं की नाही सर्वांचं चहा पाणी वगैरे? राजू दादा मामा बोल गेला तो काय एका जागी थांबत नाही. आता ती पण आले खेळायला. खालची आमची काय नाव अद्विका, तिचं नाव अद्विका आहे. आणि आमची सह्याद्री आणि हा रुद्र. भाग्यश्री ताई गुड मॉर्निंग. हाय ताई, शुभ सकाळ. तुम्हाला पण शुभ सकाळ. भाग्यश्री ताई आवरलंय की नाही? आज पण आमच्याकडे वरण भातच आहे, कारण का त्यांची म्हणजे दाढ दुखते, त्यामुळे 2 दिवस वरण भातच सांगितले. त्यामुळे स्पेशल नाही आज पण मेनू. राजेंद्र दादा बाळू काय चहा नाश्ता झाला का? आमचं झालंय, आम्ही निवांत. तुमचं झालं का राजेंद्र दादा? पुणेकर काका, राजेंद्र दादा जय शिवराय. युवी भाई हाय. नवीन आहेत सर्व बहुतेक जण, तर चॅनलला नक्की जावा. व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. आणि झालं का परत एकदा विचारते, नवीन आलेत त्यांना चहा पाणी वगैरे झालंय की नाही? राजूदादा जय शिवराय. विजय सी हाय. भाग्यश्री ताई नमस्कार काका. विजय दादा हाय. युवी भाई श्वेता काय कुठं आपण काय? हां, कुठून आपण का? तर मी सांगली इस्लामपूरमधून. तुम्ही कुठून बोलता? पुणेकर काका भाग्यश्री ताई शुभ सकाळ. भाग्यश्री ताई लाईक केला आहे ताई, thank you. तर सर्वांनीच करा लाईक.
राजूदादा गुंडाले ताई नमस्कार. पुणेकर काका like done, thank you Punekar काका. तर काल सेलिब्रेशन केलं पुणेकर काकांनी, खरंच मनापासून धन्यवाद पुणेकर काका. सर्वांचं सेलिब्रेशन करता तुम्ही. भाग्यश्रीताई नमस्कार. राजूदादा, संतोष दादा गाव कोणतं आहे? तर सांगली इस्लामपूर. तुम्ही कुठून बोलता संतोष दादा? मदर इंडिया हाय ताई. हाय ताई, कुठून बोलता तुम्ही? राजू दादा नाश्ता झाला ताई? कोणाला, मला विचारता का? माझं झालंय नाश्ता वगैरे झालंय, आता स्वयंपाकाचंच चाललंय. कारण का निम्मी कामं आवरूनच मग लाईव्हला घेते, कारण का लाईव्हला किती उशीर होईल सांगता येत नाही. हो, नाव काय तुमचं ताई? मदर इंडिया चॅनलचं नाव आहे ना? तुमचं नाव सांगा म्हणजे मी तुमच्या नावाने म्हणजे बोलेन. झालं का चहा? झालं माझं, तुमचं झालं चहा? दामोदर दादा हाय, कुठून बोलता? कृषी पीक माहिती व शेती अवजारे. जय हरी, जय हरी श्री क्षेत्र देवगड. देवगड, देवगड आंबा पण असतो ना? म्हणजे मी नाव ऐकलंय असं वाटतंय मला. तर तुमच्याकडं स्पेशल आंबे असतात का? नाव सांगा कृषी दादा. मदर इंडिया ताई, माझे पण चॅनल आहे, व्हिडिओ बघा, सपोर्ट करा. नक्कीच ताई कमेंट करा. नवीन आहेत जे त्यांनी मला नक्की कमेंट करा आणि कमेंट करा, मग मी तुमच्या चॅनलला नक्कीच भेट देईन. कारण का भरपूर जण असतात चॅनलला लक्षात राहत नाही, नाव वगैरे सर्च केल्यानंतर पण काही काही वेळेस तुमच्या सर्चला नाव पण दाखवत नाही. तर कमेंट करा नक्कीच ताई, तुमच्या चॅनलला मी भेट देईन. तर नाव सांगा तुमचं काय आहे ते. मदर इंडिया. संतोष दादा अभ्यास चालू आहे. हो का? परीक्षा वाटतं चालू आहे अजून. पुणेकर काका, आमच्याकडे आज वरण भात आणि कोबीची भाजी केली आहे. आमच्याकडे पण वरण भात आहे फक्त, बाकीचं काही नाही. कारण का ते तर म्हणजे त्या सांगितलं वरण भातच खायला, त्यामुळे आता काय दुसरं आपल्यासाठी काय बनवायचं तेच. मदर इंडिया काय प्रीती चव्हाण. हां ठीक आहे ताई, पण कमेंट पण करा मला, कमेंट टाका माझ्या एखाद्या व्हिडिओला तर, आणि मग नक्कीच येते मी चॅनलला. आणि सबस्क्राईब केल्यानंतर मेसेज चालू ठेवा. रुद्राला पाहिजे कलिंगड, कलिंगड,
कलिंगड.
सर्दी झाली तर कसं?
मी जर टाकून दे त्याच्यावर.
या कलिंगड खायला सर्वांनी.
Pizza pizza pizza.
Plate आण तिथून, चल.
कुठे घेऊ?
आण.
श्रद्धा, जेवण बनवलंच का नाही आता?
हा काय?
जेवण बनवलंच नाही ना तिकडे?
नाही.
तिने पण बनवलं नाही, तू पण बनवलं राहून दे, बोलायचं कर परदेशी भाकरीचा ते टाक.
नाही, मला कोण बोललंय नाही. लाईव्ह चालू आहे.
तिला म्हणलं तर ती म्हणते शेतात टाका.
नाही, मला काय बोललं नाही ते.
चल चल.
थांब बाबू, तुला देते.
आवर.
प्लेट आण बोललो तुला, प्लेट.
एकच
त्यात त्यात राहणार नाही बाबू.
आहे.
आवर परदेशी कर.
जावा 5 मिनिटात तुम्ही तिकडे. घ्या तिकडे घ्या. थांब बाबू, तुला देते. तर या सर्वांनी कलिंगड खायला.
ती थांब थांब.
थांब. प्रीती चव्हाण ताई, कमेंट करा, नक्कीच तुमच्या चॅनलला भेट देईन.
मला द्या.
ये.
अर्चना.
एक दे मला.
ते
अर्चना बंगले काय, श्रीरामपूर.
मला एक दे.
श्रीरामपूर कुठे आले ताई? दाजीना राम राम. हो, दाजी कामात आहेत.
मला द्या. हे दे द्या.
पुणेकर काका, मदर इंडिया ताई नमस्कार. राकेश दादा नमस्कार ताई, नमस्कार दादा.
मला दे.
बरेच दिवसांनी आलात लाईव्हला. झालं की नाही चहा पाणी? मदर इंडिया काय? संतोष दादा, काय इंग्लिश येत नाही का? नाही येत, मराठी येते मला. करा मराठीमध्ये मेसेज. मदर इंडिया, हर हर काय महादेव काका. तर या सर्वांनी कलिंगड खायला. रुद्रला पाहिजे. पुणेकर काका, मुंबईकर दादा नमस्कार. राकेश भाऊ, तर राकेश दादा तुम्हाला नमस्कार करतायत पुणेकर काका. आरती सूर्यवंशी, कशी आहेस का? का आहात, कशा आहात? मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात? संतोष दादा, बुलढाणा. हां हां, बुलढाणा नाव ऐकून आहे, कधी गेली नाही. भाग्यश्री ताई, सर्वांना नमस्कार.
बस ही बस
राकेश दादा सर्वांना नमस्कार करतात. थांब, नमक टाकते आणि तिकडे खोलीत जाऊन बस. हा, आणि पप्पाला पण घेऊन जा. घेऊनच गेला दाखवायच्या अगोदर ताट. शॉर्ट BGMI कुठे राहता? सांगली इस्लामपूर. तुम्ही कुठे राहता? विजय दादा हाय, राजू दादा हाय, राजू दादा, राकेश दादा नमस्कार, तुषार दादा शुभ सकाळ ताई, तुम्हाला पण शुभ सकाळ. शॉर्ट BGMI कोण कोण? पुणेकर काका, राकेश दादा तुमचा लाईव्ह चालू होतो तेव्हा माझं पण लाईव्ह चालू होता. टायमिंग फिक्स करा. हा, तर तसं होतं बघा, काल पण तुमचं आणि अजय दादांचं आणि सुजाताताईंचं तिघांचं पण लाईव्ह एकदा सोबत होतं, त्यामुळे इकडं तिकडं इकडं तिकडं. आरतीताई, आरतीताई काय काम झालं का ताई? तर चाललंय, आवरायचं चाललंय. तुमचं आवरलं की नाही आरतीताई? राकेश दादा पॉवरफुल पुणेकर, राजेश पवार दादा नमस्कार. विनोद दादा कुठे राहता विचारता का? मी सांगली इस्लामपूर. तुम्ही कुठे राहता विनोद दादा? मदर इंडिया ताई कमेंट केली आहे, व्हिडिओ पहा, सपोर्ट करा. नक्कीच करणार, म्हणजे आम्ही सर्वांनाच सपोर्ट करतो, आमची फॅमिलीच भारी आहे. आणि जे कोण नवीन असतील त्यांना नक्कीच आम्ही आमच्या फॅमिलीमध्ये ॲड करून त्यांना सपोर्ट करत असतो. जेवढं आम्हाला माहिती आहे तेवढं आम्ही माहिती पण शेअर करतो. अनिल दादा, मदर इंडिया ताईचं नाव प्रीतीताई आहे. ओके प्रीतीताई, त्यांनी मगाशी पाठवली लिंक त्यांची, पण ठीक आहे, ते नाव आल्यानंतर डायरेक्ट. अक्षताताई हाय, गुड मॉर्निंग. कुठून बोलता अक्षताताई? राकेश दादा ओके. नारायण दादा, संतोष दादा, MPSCची जाहिरात केव्हा करणार? संतोष दादा, राजू दादा नमस्कार, अनिल दादा नमस्कार. एकमेकांना सर्वजण नमस्कार करतायत. राकेश दादा नमस्कार, राजू दादा, अनिल दादा नमस्कार, सर्व ताई दादा लाईक केलाय, thank you Anil दादा. असं सपोर्ट राहू द्या प्रत्येक लाईव्हला पण. अनिल दादा बाय करतायत, लवकरच चालत आलात आणि निघालात. पुणेकर काका, अनिल दादा 4 वेळा नमस्कार.
स्वतः जेवण करा, घे पटकन जायचंय.
नारायण दादा, अरे ताई त्याला मिक्सरमधून काय कळा साखर, दूध, बदाम, काजू टाकून त्याला देईपर्यंत धीर आणि ज्यूस वगैरे तो पित नाही, असं तुकडे केल्यानंतर नमक टाकून खातो.
अरे डाळ करायची असते आम्ही. तुला काय भाजीला भाजी करायची असते का काय?
नितीन दादा नमस्कार ताई. नमस्कार दादा. अश्विन ताई, श्वेताताई नमस्कार. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ ताई. नितीन दादा लाईक डन, thank you. असंच सपोर्ट कायम राहू द्या. अनिल दादा काका नमस्कार चार वेळा.
तिकडे जाऊन काय करायचं ते करा काय परदेशी.
अनिल दादा काका नमस्कार चार वेळा. पुणेकर काका माऊली नमस्कार. नितीन भाऊ, राजू दादा, अश्विनीताई नमस्कार. तर सर्वजण सर्वांना नमस्कार करतायत. झालं की नाही सर्वांचं चहा पाणी वगैरे? मॅसेज भरपूर पेंडिंग आहेत. नारायण दादा मराठी मातृभाषा आहे हो. पुणेकर काका, अश्विनीताई, अजयदाजी नमस्कार. अनिल दादा, राजूदादा नमस्कार. राजूदादा, सर्वांना राम राम. अश्विनताई, अनिल दादा नमस्कार. योगेश्वर दादा ताई नमस्कार. नमस्कार सर्वांना नमस्कार. आणि जे कोणी नवीन आले चॅनलला त्यांनी नक्की आपल्याला सपोर्ट करा. आपल्या चॅनलचं नाव आहे Shwetajeet MH 10. तर व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा, सपोर्ट करा सर्वांनी. आणि मी लाईव्हला म्हणजे सकाळी 9:30 संध्याकाळी 7:30ला घेत असते, तर नक्की या लाईव्हला, बरं वाटतं सर्वांशी बोलून. पूजाताई हाय. प्ले कुठून बोलता? अनिल दादा welcome to Mumbai. अश्विनीताई, पुणेकर काका अरे वा कलिंगड आम्ही कालच खाल्ले आणि त्याच्यावर व्हिडिओ पण बनवला अजय दादा आणि मी आणि शिल्पाताई. हो बघितली व्हिडिओ, छान केली होती पुणेकर काका, केलंय कमेंट मी. राजू दादा ताई शेतात काय आता? तर ऊसच आहे, गहू होता तो काढला, हरभरा पण काढलाय. अश्विनताई नमस्कार काका, मुंबईला पोचलो सकाळी 7 वाजता. हा त्यांचा प्रवास चालू होता ट्रेननी. पांडुरंग दादा गुड मॉर्निंग. अश्विनताई धन्यवाद. अनिल दादा, राजू दादा सर्वांना सपोर्ट करणारी फॅमिली, सुंदर फॅमिली. हो आपली सुंदर फॅमिली आहे. अश्विनी ताई लाईक डन, thank you. सर्वांनी लाईक डन केलेत पण मला एक पण लाईक दिसत नाही, लाईक कोणाचेच दिसत नाही. लाईक करा सर्वांनी. राजू दादा सर्व दादा असो ताई असो सर्वांना सपोर्ट हेच ध्येय. तर राजू दादा आमचे सर्वांना, सर्व ताई आहेत त्यांना सर्वांना सपोर्ट करत असतात. संदीप दादा हाय ताई हाय. अश्विन ताई हो <laughs> स्विच ऑफ झाला होता. ठीक आहे, मोबाईल स्विच ऑफ झाला असेल कारण का प्रवासात हा प्रॉब्लेम होतोच प्रत्येकाला. अनिल ताई ओके ताई. नारायण दादा स्मॉल हिरो.
कोण? कृष्णादादा हाय. मगाशी आलात, परत गेलात. संदीप दादा, ताई कुठून बोलता? तर मी सांगली इस्लामपूर. तुम्ही कुठून बोलता? या कलिंगड खायला. ठेवते आता झाकून. गेला रुद्रगाव. कृष्णदादा, नाश्ता झालं का ताई? तर नाही, आवरायचं आहे आता. तुमचं झालं का चहा पाणी नाश्ता वगैरे? चला तर आता जाणार आहे बॅक मी 4 मिनिटात, कारण का आज थोडं काम पण आहे भरपूर. काम म्हणजे जायचं आहे, रोजच जायचं असतं बाहेर, तर आज पण थोडं काम आहे, बाहेर जायचं आहे, तर आवरायचं आहे पटापट. मला वाटलं आज मी निवांत असेन, पण थोडं काम लागलंय. पुण्याचे काका गेले का? पुणेकर काका आहेत आमचे. पुणेकर काका, कृष्णदादा तुम्हाला विचारतायत. राजू दादा बाय बाय, सर्वांना शुभ दिवस. नितीन दादा बाय बाय, ताई व दादा शुभ दिवस, दिवस चांगला जाऊ द्या. नारायण दादा करा मग ताई काम. हो. नेक्स्ट लाईव्ह किती वाजता? तर संध्याकाळी 7:30 वाजता घेणार आहे मी लाईव्ह. तर नक्की या लाईव्हला. भरपूर जण असतात लाईव्हला, पण ते बोलायला म्हणजे काम आधीमध्ये येत असल्यामुळे थोडं ॲडजस्ट करायला लागते. बाय बाय ताई. चला तर घ्या सर्वांनी काळजी, तुमचा दिवस मस्त जाऊ द्या. सर्वांशी बोलून खरंच मस्त वाटलं आणि अशीच फॅमिली आपल्याला कायम म्हणजे कायम सपोर्ट करा सर्वांनी मला, माझ्या ताईंना. आणि जे कोणी नाही नवीन आहेत त्यांनी कमेंट करा इथे जाऊन व्हिडिओना, आणि मग मी तुमच्या चॅनलला नक्कीच येईन. कारण का मी असं बहुतेक वेळा मी नाव सर्च केले पण ते सर्चला पण नावं येत नाही, मग ते तसंच राहतं. तर कमेंट करत जावा मला, नक्कीच तुमच्या चॅनलला भेट देईन. पुणेकर काका आलेत. कृष्णा आर के दादा नमस्कार. राजू दादा बाय 100%. घ्या सर्वांनी काळजी. तर आपले लाईव्हला पण भरपूर जण आता येतात, मस्त बोलणं पण सर्वांचं चांगलं असतं, त्यामुळे खरंच मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. सर्वांना घ्या काळजी सर्वांनी आणि भेटू आता आपण संध्याकाळी लाईव्हला. जर आधीमध्ये जर झालं तर मी घेईन लाईव्ह, एखादी घेतली तर घेईन. तर या सर्वांनी परत लाईव्हला. चला बाय.
राजू दादांचा मेसेज वाचते. आऊ आम्ही जाऊ काका, बाय बाय. संदीप दादा, ताई काय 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 करता? काय नाही, हाऊस वाईफच आहे. आता जाणार आहे बॅक संदीप दादा, तर या लाईव्हला 7:30ला घेते मी संध्याकाळी, नक्की या. पुणेकर काका बाय, शुभ दिवस सर्वांना. हो, सर्वांचा दिवस मस्त जाऊ दे, प्रत्येकाला काहीतरी आनंदाची बातमी मिळू दे. मला भेटली तर मी नक्की शेअर करेन संध्याकाळी. चला बाय, घ्या काळजी सर्वांनी.